तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666. पलूस नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदारांमध्ये जागृती. पंडित पलूसकर संकुलातून मतदार जागृती फेरी उत्साहात. पलूस नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या पार्श्वभूमीवर मतदारांमध्ये आपल्या हक्काविषयी जागृती निर्माण करण्याच्या उद्देशाने येथील पंडित विष्णू दिगंबर पलूसकर शैक्षणिक संकुलामध्ये एक भव्य मतदार जागृती फेरीचं आयोजन करण्यात आलं होतं. गटशिक्षणाधिकारी तेजस्विनी पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत ही फेरी मोठ्या उत्साहात आणि यशस्वीरित्या पार पडली. फेरीच्या प्रारंभी गटशिक्षणाधिकारी तेजस्विनी पवार यांनी मतदारांना मार्गदर्शन केलं. त्यांनी प्रतिपादन केलं की मतदान हा लोकशाहीचा सर्वात मोठा सोहळा असून प्रत्येक मत अत्यंत मौल्यवान आहे. सुजाण मतदानामुळेच सक्षम नेतृत्व तयार होतं आणि विकासाचा वेग वाढतो. त्यामुळे तरुणांनी पुढाकार घेऊन 100% मतदानासाठी प्रयत्न करणे ही काळाची गरज आहे, यावर त्यांनी भर दिला. पलूसकर विद्यालयापासून सुरू झालेल्या या रॅलीने संपूर्ण पलूस गाव परिसरात फेरी काढली. यावेळी मत द्या, हक्क जपा, मतदान करा, लोकशाहीला बळ द्या, मतदार राजा जागा हो, 100% मतदान, मजबूत लोकशाहीची ओळख अशा जोशपूर्ण घोषणांनी गावातील वातावरण दुमदुमून गेलं आणि मतदारांमध्ये उत्साह निर्माण झाला. या मतदार जागृती फेरीत गट शिक्षणाधिकारी तेजस्विनी पवार, शिक्षण विस्तार अधिकारी संगीता मोरे, केंद्र प्रमुख संजय डोंगरे, किरण आमने, ज्येष्ठ शिक्षक आनंदराव सावंत, बळीराम पोद्दार, प्रीती नरुले, नगर परिषद अधिकारी गणेश शिंदे, सोमनाथ पुदाले, क्रीडा शिक्षक संदीप सावंत, सुनील पुदाले, साबीर शिकलगार, शुभम थोरवत, कविता कदम, तृप्ती पाटील यांच्यासह शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका व विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. संस्थेचे अध्यक्ष उदय परांजपे, संचालक मंडळ आणि मुख्याध्यापक तानाजी करांडे यांनी मतदारांमध्ये जागृती निर्माण करणाऱ्या या महत्त्वपूर्ण उपक्रमाचे विशेष कौतुक केले.
ऐकून खरंच खूप छान वाटलं, एकदम प्रसन्न वाटलं, शाळेत आल्यासारखं वाटलं. आज आम्ही इथे येण्याचं निमित्त एवढंच आहे की 2 डिसेंबर रोजी पलूस नगर परिषदेचं इलेक्शन पार पडणार आहे आणि तुम्हाला माहीत आहे, तुम्ही राज्यशास्त्रात शिकला असाल की आपली भारत हा जो आपला देश आहे ही जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे.